बच्चू कडूंनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तर राज्यमंत्री Pankaj Bhoyar यांच्यावरती खरं तर जबाबदारी आहे बच्चू कडूंशी संवाद साधण्याची. त्यांनी काय प्रतिक्रिया आता दिली या क्षणी आपण बघूया.
मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानुसार मी आणि सन्माननीय आशिषजी जयस्वाल हे आंदोलकांना भेटायला चाललेलो आहे आणि सरकारच्या वतीने त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी चर्चेसाठी यावं. सरकार देखील सकारात्मक आहे आणि निश्चित चर्चेतून मार्ग निघेल आणि हे आंदोलन शांत होईल.
पोलीस त्या ठिकाणी गेले होते, त्यांनी न्यायालयाचा आदेश त्या ठिकाणी दाखवला आणि बच्चू कडूंनी स्वतः आता सांगितलेलं आहे की बा आम्हाला अटक करून घ्या, आम्हाला अटक नाही केली तर आम्ही उद्या न्यायालयापुढे जाऊ आणि आम्हाला अटक केली नाही म्हणून सांगू आणि पुन्हा एकदा नव्यानं उद्यापासून रेल रोको आंदोलन करू.
नाही, चर्चेच्या माध्यमातून निश्चितपणे काहीतरी सकारात्मक मार्ग याच्यावर निघेल आणि आम्ही सरकारच्या वतीने त्यांना विनंती करण्याकरताच या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद.
त्या चर्चा केली जाईल बच्चू कडूंशी आणि योग्य मार्ग काढला जाईल असं Pankaj Bhoyar म्हणतात.
येणार होते 6 वाजता असं सांगितलं आणि तुम्ही कोर्टाचा निर्णय घेऊन आले. तुमचा अधिकारी सांगायला आला आम्हाला का आमचे दोन मंत्री येत आहे?
Light light.
काय प्लॅनिंग आहे भाजपाचं?
बरं, काय वाटतं तुम्हाला? मला एक सांगा की सरकारचं नियोजन वाटतं सगळं, प्रतिनिधी म्हणून येणार म्हणून सांगायचं,
सरकारचं प्लॅनिंग आहे, सरकारचं पूर्ण प्लॅनिंग आहे.
शिष्टमंडळ का आलं नाही असं वाटतं तुम्हाला?
तेच आता कोर्टाचे आदेश द्यायचे ते पर्यंत थांबून ठेवायचं.
बरं, तुम्हाला अटक झाल्यानंतर हे आंदोलन दडपण्यास सरकारला संधी मिळणार नाही असं वाटत नाही का?
नाही नाही, आंदोलन तर अधिक आरपार होईल.
सरकार दडपण्याचा प्रयत्न जर केला,
पुरा महाराष्ट्र पाय खाली घालू, पुन्हा सळो की पळो करू सरकारला.
न्यायालयाच्या आदेशाकडे कशा प्रकारे बघता, काय वाटतं तुम्हाला?
न्यायालय काय, आजकाल न्यायालय तुम्हाला माहित आहे, 12 शेतकरी रोज मरते, न्यायालयाचा एक शब्द नाही आणि एका बातमीवरून तुम्ही निर्णय करता.
न्यायालय सोमोटिव्ह घेऊन आदेश काढलेला आहे,
हा,
कशा प्रकारे बघता आदेशाकडे तुम्ही?
मला अपमान करायचा नाही आहे, पण अशा पद्धतीचं जर न्यायालय वागत असेल तर ते फार चुकीचं आहे.
तुम्ही न्यायालयावर आंदोलन करण्याची भाषा केली, तिथे तुम्ही तसा उल्लेख देखील केला,
वेळ येईल जशी लोकांवर.
तर आंदोलन न्यायालयावर देखील काढलं जाईल का?
नियोजनबद्ध पद्धतीनं शेतकऱ्यांचं हे आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्लॅन असल्याचा आरोप बच्चू कडूंनी केलाय. सध्या ते आंदोलनकर्त्यांसोबत नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत अटक करून घेण्यासाठी. या बातमीसोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.